आता समजा हे दोन्हीकडचे कागदपत्र दिल्यानंतर किती दिवसामध्ये आपल्याला डीम पास होतो?
Deemed Conveyanceला काय होतं सर, काही यातले कागदपत्र सोसायटीकडे असतात, काही सोसायटी तयार करून देऊ शकते. बिल्डरकडे जर आपण कागदपत्र मागितलं तर तो कागदपत्र देईलच अशी खात्री नसते. काही कागदपत्र कमी असतील, जेव्हा आपण सहकार खात्यामध्ये अर्ज जमा करू त्यांच्याकडनं नोटिसा जातात बिल्डरला त्यांचा जबाब घेण्यासाठी.
हम्म.
बिल्डर आला नाही आला ती सगळी नोंद करून घेतात तिथे. बिल्डर जबाब देणार दिला असेल तिथे येऊन ते सुद्धा नोंद करून घेतात.
म्हणजे हेरिंग होणार त्याची.
हिअरिंग होणार त्याची. बिल्डर ऑब्जेक्शन घेणार, हे बेकायदेशीर आहे म्हणणार, याला काही आधार नाही म्हणणार बिल्डर, बरं का. ह्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या पद्धतीने तो मांडण्याचा प्रयत्न करत असतो.
मग त्याला असं समजा त्याने सहा महिने त्यात घालवले,
ह्या तारखा पडतात कोर्टातल्या तारखा पडल्यासारखं त्याला संधी दिली जाते आणि पेपरला एक नोटीस पण बिल्डरच्या नावाने निघालेली असते सहकार खाते.
जाहीर नोटीस.
ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा करून मग निकाल एकतर्फी दिला जातो. निकाल दिला जातो, मग प्रमाणपत्र दिलं जातं आणि नोंदणी अधिकाऱ्यासाठी एक पत्र दिलेलं दिलं जातं. बांधकाम व्यावसायिक किंवा जमीन मालक यांच्या वतीनं हे जे काय म्हणतात उपनिबंधक सहकारी संस्थेत त्यांच्या वतीनं ते सही के करण्याचं आदेशाचं पत्र ते नोंदणी महा मुद्रांक ऑफिसमध्ये पाठवून मग दस्त नोंदणी होते.